हा साहेब.
आज वायब्रॅंट कॉमर्स सीए क्लासेस या निमित्ताने आज उद्घाटन प्रसंगी, शुभारंभ प्रसंगी मी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. त्या निमित्ताने आमच्या ताई सोनल सारडा तसेच आमचे प्रतीक काबरा यांनी दोघांनी त्यांच्या अगोदर आनंदनगर येथे क्लासेस चालू होते. ते आता स्थलांतर इथं जागेच्या अभावी इथं जागा चांगली आहे आणि मोठी जागा आहे. त्या निमित्ताने विद्यार्थी इथं शिकण्यासाठी चांगले आणि सोयी व्यवस्थित केलेली आहे. त्या निमित्ताने या दोघांना मी शुभेच्छा देतो आणि सर्वांनी क्लासेसचे 100% विद्यार्थ्यांना दोघंही मिळून चांगलं क्लासेस आणि टेक्निकल प्राध्यापक चांगले, त्यांची टीम मोठी टीम आहे आणि या निमित्ताने सांगतो आणि त्या दोघांना शुभेच्छा देतो.